कोर्ट कशासाठी म्हणतो? कोर्ट कशासाठी म्हणतो? म्हणजे गंभीर अपराधांच्या बाबतीमध्ये यांनी कोर्टाला सुद्धा टेकन टू बी ग्रँटेड घेतलंय. शिंदे साहेबांच्या समोर, माजी न्यायमूर्ती शिंदे साहेबांसमोर कोर्ट कशासाठी म्हणतो? 2 मिनिटात करून टाका. अरे जरांगे, एकरभर असते की नाही, निंदायला सुद्धा की नाही 2 मिनिटात होत नसतंय. निंदन निंदन म्हणतात, फवारणी सुद्धा होत नसते 2 मिनिटात. आणि भेगी भेगी ढोरं वळल्याच्या नंतर दिवस मावळत नसतंय. हे जे तुझ्या डोक्यात भरलंय ना, हे शरद राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवारांचे विचार असतील किंवा उद्धवचे असतील, हे सब नहीं चाले. जल्दी से कानून को एनफोर्स करो, इसका लाड़ बंद करो और इसको इसके गांव को भेजो, इसको इसके गांव को भेजो भाई. बंबई को खुला करो, गणेश भक्तों के साथ न्याय करो. जो गणेश भक्तों के साथ न्याय नहीं करेगा, उद्धव ठाकरे तुझको याद करेगा बंबई, उद्धव ठाकरे तुझको याद करेगा बंबई, उद्धव ठाकरे तुझको याद करेगा बंबई. आणि म्हणून लवकर कारवाई करावी अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करतो.
सदावर्ते साहेब, शरद पवार असं म्हणतात आहे की 72% जसं तामिळनाडूमध्ये आरक्षण आहे, तशा पद्धतीचा जर घटनेत बदल केला तर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटू शकतो.
मला सांगा, शरद पवार 10% आरक्षण अगोदरच दिलंय, ते न्यायप्रविष्ट आहे. जरांगेचं हे आंदोलन हे नुसतं आंदोलन नसून अर्वाच्य अश्लीलपणाचा कहर केला जाणारं पवित्र अशा आझाद मैदानाचं लांछन लागणारं हे आंदोलन बनलं आहे. अत्यंत हीन आणि नीच पद्धतीनं हा माणूस व्यक्त होत आहे. याच्या जिभेला लगाम नाही. आमच्या गुराखी साहित्याच्या भाषेत म्हणायचं म्हणजे याचं टाळकं फिरलंय की काय, की याला जे भरायलेत हे भरणारे येऊन काय काय भरत आहेत आणि हा व्यक्त होत आहे का, असा देखील प्रश्न आहे. नवीन कायद्याप्रमाणे जरांगेला सकाळी 9 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंतची वेळ आहे, परंतु जरांगे कायदा बाह्य बोलतो, जरांगे परत चॅलेंज देतो. सरकारला चॅलेंज देणे का म्हणजे सरकारला, मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना चॅलेंज नव्हे, कायद्याच्या विरुद्ध कायद्यालाच चॅलेंज देणे हे कोण करू शकतंय? कायद्यालाच चॅलेंज, कायदाच नाही मानणार, कोर्टात कायद्याला चॅलेंज नाही, कायदाच मानणार नाही, हेकेखोरी. मला जरांगे सारख्या खालच्या शब्दात माजलेले शब्द म्हणायचं नाही, परंतु असंस्कृत वर्तन, त्याचबरोबर लोकांना वेठीस धरण्याची कृत्य, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे डेलिबरेटली केल्या चाललेल्या आहेत.